आज आपण बनवणार आहोत भटुरे. तर त्यासाठी लागणारं साहित्य, मैदा घेतलेला आहे पाव किलो आणि कप कपाने मोजलं तर अडीच कप मैदा, सोडा घेतलेला खायचा, मीठ घेतलेलं आहे, दही आणि रवा पाव पाव कप रवा आणि पीठ मळण्यासाठी पाणी. एक पाव कप रवा, मीठ, खायचा सोडा अर्धा चम्मच. हे प्रमाण जर एवढं परफेक्ट असेल तर तुमचे भटुरे एकदम परफेक्ट होतील. हे सगळं आपण साहित्य मिक्स करून घेऊया. हे दही घेतलेलं आहे आपण, अर्धी वाटी दही. आता हे आपण पीठ मळून घेऊया, पण थोडं घट्टच मळायचं, खूप पातळ मळायचं नाही, कारण खूप पातळ मळलं तर ऑइली होतात भटुरे. थोडं थोडं पाणी टाकूया आणि मळूया पीठ, घट्टसर पीठ मळूया. तर आपण हे भटुऱ्याचं पीठ मळलेलं आहे. तर तुम्ही बघा, हे असं खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, मीडियम असं ठेवायचं. असं आपण तेल घेऊया थोडं. आता हे आपलं भटुऱ्याचं पीठ तयार झालेलं आहे. हे आपण अडीच ते तीन तास भिजत ठेवायचं आहे. हे पीठ आता झाकून ठेवूया आपण.
Three hours later.
हे आपलं पीठ तयार आहे. हे बघा, हे झालेलं आहे आपलं. तर आपण ह्याचे भटुरे तयार करून घेऊया. करत ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत आपण या पिठाचे गोळे करून घेऊया. पाव किलो पिठाचे मैद्याचे दहा भटुरे होतात. तर हे गोळे करून झालेले आहेत. तर आता लाटून घेऊया. चला तर आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि एकीकडे आपण भटुरे लाटूया. थोडंसं तेल घ्यायचं लाटायला.
आपले तयार आहेत भटुरे. तर ते हे तुम्ही छोल्यासोबत, कोणत्याही ग्रेव्ही भाजीसोबत, तुम्हाला ज्या भाजीसोबत खायचे आहेत त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर आता आपण बघूया ते कसे फ्लफी झालेले आहेत ते. तर हे बघा आपले भटुरे.